सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि याबाबत दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पाहूया हा GR खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार आता सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागातील अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून ब्रिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रण अधिकाऱ्या अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात वित्त विभागाने ब्रिम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला निधी अनुदान हे वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुज्ञेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेमध्येच घरबांधणी अग्रिम वितरित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच दिनांक एक मे दोन हजार एक रोजी अथवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास सदर अग्रिमांचा लाभ घेता येणार नाही. तसेच ज्या उद्देशाकरिता निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाहीत. सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार नियंत्रण अधिकाऱ्यांना दरमहा शासनाच्या दहा तारखेपर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच पद निर्मितीच्या अनुषंगाने वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तेथे उच्चस्तरीय सचिव समिती मंत्रिमंडळ यांची मान्यता तसेच वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने कार्यवाही झाल्याची खात्री करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. विविध शासकीय प्रशासकीय संस्थांना तसेच अनुदानित संस्थांना सहाय्यक अनुदाने मंजूर करण्यापूर्वी त्यांच्याकडे पूर्वी वितरित करण्यात आलेल्या अनुदानाच्या खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्रे विभागाने प्राप्त करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. या संदर्भातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करून देखील तुम्ही पाहू शकता.